नमस्कार, filmy Shankar चॅनल तुमचं स्वागत करत आहे. अशोक व Nivedita Saraf यांची Love story आहेच फार फिल्मी स्टाईलची. यांची Love story जमली कशी व यांचं पुढे लग्न झालं कसं, जाणून घेऊया. नाथ ही घडी अशीच राहू दे. बघता बघता 10-20 नव्हे तर तब्बल 35 वर्ष पूर्ण झाली. वयात 18 वर्षाचं अंतर, नाटकाच्या प्रयोगादरम्यान पहिली भेट, चित्रपटात भाऊ बहीण म्हणून केलेलं काम ते पडद्यामागच्या खऱ्या आयुष्यात साता जन्माचे जोडीदार. अशीच आहे निवेदिता व Ashok Saraf यांची सदाबहार फिल्मी स्टाईलची प्रेम कहाणी. घरातून विरोध, वयात अंतर, दोघांच्या प्रेमाला जवळच्या मित्रांनी दिले खंबीर साथ, असे सगळे उतार चढाव ह्या दोघांनी एकत्र पाहिले. पण शेवटी मामला पोरीचा या चित्रपटात सेटवर जुळलेले यांच्या मनाचे बंध पुढे जाऊन लग्नाच्या रेशीम गाठीत अडकले. यंदाच 2024 हे वर्ष या दोघांसाठी सर्वार्थाने खास ठरलं. याचं कारण म्हणजे कला विश्वातील या हरहुन्नरी ज्येष्ठ अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण, महाराष्ट्र दीनानाथ मंगेशकर व मराठी नाट्य परिषदेच्या जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हे सगळं पुरस्कार स्वीकारताना Ashok Saraf यांनी त्यांच्या प्रत्येक भाषणात आवर्जून निवेदिता याचा उल्लेख केला. तिची साथ त्यांच्या आयुष्यात किती महत्वाची होती हे त्यांनी प्रकर्षाने अधोरेखित केलं. एकीकडे Ashok Saraf यांची नाळ कलेशी जोडली असताना दुसरीकडे संसाराची व घराची जबाबदारी निवेदिता यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. यात त्यांच्या सहजीवनाच्या प्रवासाला आज 35 वर्षे पूर्ण झाले आहे. याच निमित्ताने आपण अशोक व निवेदिता यांची सदाबहार फिल्मी स्टाईल Love story जाणून घेऊया. निवेदिता यांचे वडील डार्लिंग डार्लिंग या नाटकात काम करायचे. या ठिकाणी या दोघांची पहिली भेट झाली. या जोडप्याच्या वयात बरंच अंतर असल्याने निवेदिता जेव्हा शाळा होती तेव्हाची ही गोष्ट. Ashok Saraf आणि निवेदिता यांचे वडील गजानन जोशी एकमेकांचे खूप चांगले मित्र होते. एके दिवशी नेमकी छोट्या निवेदिता शाळेला सुट्टी होती आणि गजानन जोशी तिला नाटकाच्या प्रयोगासाठी घेऊन गेले. याबद्दल Ashok Saraf सांगतात, त्यावेळी हिच्या वडिलांनी मला ए अशोक असा आवाज दिला. मी मागे वळून पाहिल्यानंतर तो म्हणाला, ही माझी मुलगी. तेव्हा ती लहान होती. एवढीशी एक मुलगी त्यांचा हात धरून उभी होती. मला तेव्हा वाटलंच नव्हतं की पुढे गोष्टी अशा प्रकारे घडून येतील. त्यानंतर पुढे बऱ्याच वर्षांनी नवरी मे नवऱ्याला या चित्रपटाच्या सेटवर अशोक व निवेदिता यांची फक्त भेट झाली. ह्या दोघांचा या चित्रपटामध्ये एकत्र एकही सीन नव्हता. त्यामुळे शेवटच्या क्लायमॅक्स सीनचं शूट चालू असताना हे दोघं फक्त एकमेकांना भेटले होते. पण गंमत अशी की या चित्रपटात अशोक व निवेदिता यांची एकमेकांच्या भावा बहिणीची भूमिका साकारली होती. त्यावेळी मी लांबून फक्त पाहिलं ही गजाननची मुलगी आहे, चेहरा तसा दिसतोय. मी तिच्या वडिलांना गजानन म्हणून हाक मारायचो, असं Ashok Saraf यांनी सुप्रिया सचिन यांच्या जोडी तुझी माझी या शोमध्ये सांगितलं होतं. नवरी मे नवऱ्या या चित्रपटानंतर अशोक निवेदिता यांची तू सौभाग्यवती हो मध्ये काम केलं. पण या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान सुद्धा या दोघांचं एकमेकांचे बोलणं झालं नव्हतं. यानंतर पडद्यावर आला धूमधडाका.
याबद्दल निवेदिता सराफ सांगतात, माझा सेटवर पहिला सीन अशोक बरोबर होता आणि त्यावेळी त्या सीनबद्दल हा मला म्हणाला, तुला मनासारखा नवरा मिळू देत. आणि त्यानंतर पुन्हा त्या चित्रपटामध्ये आम्ही एकही शब्द बोललो नाही. पण त्यावेळी मला त्याने गाडी चालवायला शिकवली होती. पुढे आम्ही मामला पुरीचा हा सिनेमा केला आणि तिकडेच आमचा मामला जमला. त्या सिनेमाच्या शूटिंगला अशोकचा मोठा अपघात झाला होता. त्यातून त्याच्या खऱ्या अर्थाने पुनर्जन्म झाला. त्यावेळी पहिल्यांदा मी त्याच्या घरी त्याला भेटायला गेले होते. त्यानंतर तो बरा होऊन सेटवर आला. त्याचे ते प्रयत्न, मेहनत, कलाकार म्हणून प्रचंड जिद्द हे सगळं मी डोळ्यासमोर पाहिलं आणि ते सगळं पाहून मी त्याच्यावर खरंच प्रेमात पडले आणि मनात ठरवलं होतं, लग्न केलं तर अशोकशीच करेन, नाही तर करणारच नाही. अशोक आणि निवेदिताच्या लव्ह स्टोरीमध्ये अभिनेत्री निवेदिताला सर्वाधिक मदत सचिन पिळगावकरने केली होती. अशी ही बनवण्याच्या सेटवर त्यांचं प्रेम खऱ्या अर्थाने फुललं. निवेदिता आणि Ashok Saraf यांच्या समोर सर्वप्रथम आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या होत्या. डेटिंग, अफेअर यांच्या पुढे जाऊन लग्न करायचं हे त्यांनी ठामपणे ठरवलं होतं. आता एकमेकांच्या प्रेमात पडल्यावर या जोडप्याचं लग्न कसं जुळलं पाहूया. अशोक व निवेदिता यांचं लग्न गोव्यात पार पाडलं. दोघांच्या वयात जवळपास 17-18 वर्षाचं अंतर होतं. Ashok Saraf यांच्या दोन्ही घरचा पाहुणा हा पहिला चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा निवेदिता या अवघ्या 6 वर्षाच्या होत्या. हे अंतर पाहता अभिनेत्रीच्या घरच्यांनी या लग्नाला विरोध केला. चित्रपट क्षेत्रातील कोणत्याही मुलाशी निवेदिताने लग्न करू नये अशी तिच्या आईची इच्छा होती, पण निवेदिता खूपच ठाम होत्या. त्यावेळी निवेदिताला मोठ्या बहिणीने म्हणजे डॉक्टर मिलन परांजपे यांनी मदत केली होती. त्यांनी कुटुंबियांचं मन वळण्याचा पूर्ण प्रयत्न केला. लग्नाच्या 2 दिवस आधीपर्यंत निवेदिता आणि त्यांच्या आईला लग्नाबद्दल काहीच माहिती दिली नव्हती. गोव्यात मंगेशच्या देवळात या दोघांचा विवाह सोहळा पार पडला होता. Ashok Saraf यांच्या आईची या जोडप्याचं मंगेशच्या देवळात लग्न व्हावं अशी खूप इच्छा होती. या दोघांच्या लग्नाचा साग्र संगीत सोहळा पार पडला होत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवेदिता यांचा भाऊ म्हणून सचिन पिळगावकर यांनी Ashok Saraf यांना कान पिळला होता. नावा नावाची काय बिशात अशोक माझ्या खिशात हा उखाणा निवेदिता यांनी त्यांच्या लग्नात घेतला होता. लग्नानंतर काही वर्षांनी निवेदिता यांनी कला विश्वातून ब्रेक घेतला. आपला एकुलता एक मुलगा अनिकेत याचा सांभाळ करण्यासाठी त्यांनी घरी राहण्याचा निर्णय घेतला. दोघेही आई वडील शूटिंगसाठी बाहेर असल्यावर मुलाकडे कोण लक्ष देणार याची काळजी अभिनेत्री होती. त्यामुळे अनिकेतच्या शिक्षणाची व संगोपनाची जबाबदारी पार पाडण्यासाठी निवेदिता यांनी गृहिणी म्हणून आयुष्याची नवीन इनिंग सुरू केली असलं तरी Ashok Saraf यांना त्यांनी पदोपदी साथ दिली आहे. कला विश्वापासून 14 वर्षे दूर राहणं हा सर्वस्वी निवेदिता याचा निर्णय होता. मुलगा मोठा झाल्यावर आता पुन्हा एकदा Nivedita Saraf छोट्या पडद्यावर सक्रिय झाले आहेत. निवेदिता आणि Ashok Saraf यांच्या सहजीवनाला आज 35 वर्षे पूर्ण झाले आहेत. त्या निमित्ताने संपूर्ण कलाविश्वातून या जोडप्यावर शुभेच्छेचा वर्षाव करण्यात येत आहे. परंतु या सगळ्या शुभेच्छांमध्ये एक संदेश सारखाच आहे, तो म्हणजे जोडी असावी तर अशी. चित्रपटाच्या सेटवर जुळलेली ही जोडी सात जन्म अशीच राहावी ही सदिच्छा.
मित्रांनो, तुम्हाला Ashok Saraf व निवेदिता यांची Love story पसंत आली असेल. अशाच मनोरंजक व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.